पळस, पालाश हे सुंदर फूल उन्हाळ्यामध्ये उमलतंय. ज्यावेळेस होळीचा सण जवळ येतो त्यावेळेस हे उमलत असतं आणि होळीच्या सणामध्ये ह्याच फुलाचा रंग खेळण्यासाठी वापर होतो. याचे हे पानं दिसत आहेत. हे पानं जुन्या काळामध्ये यापासनं पत्तरवळी बनवली जायची आणि ह्या पत्तरवाळीमध्ये जेवणाचे सुद्धा खूप औषधी गुणधर्म आहेत. ह्याच्यामध्ये जर आपण या पत्तरवाळीमध्ये जेवलं तर आपल्याला प्रोबायोटिक, प्रीबायोटिक मिळणार आहेत. तर ह्याच पळसाचे थोडक्यात औषधी गुणधर्म बघूया. पहिला, पोटाच्या समस्या दूर करते. गॅसेस, पोट साफ न होणे यावर याचा काढा, पानाचा, फुलांचा काढा उपयोगी ठरत असतो. त्वचेसाठी कोणतेही फंगल इन्फेक्शन असेल, कोणतेही त्वचेचे इन्फेक्शन असेल तर त्यावेळेस जर आपण या फुलांच्या पाण्याने आंघोळ केलं तर ते दूर होतं. मधुमेह कंट्रोल करतं. आपल्याला लघवीचा त्रास होत असेल तर हे फुलं वाळवून त्यामध्ये खडीसाखर याचा जर आपण काढा पिला तर त्याने आपल्याला फायदा होतो. पुरुषांमध्ये शुक्राणूची कमतरता असेल तर त्यामध्ये सुद्धा याचा जर काढा पुरुषांनी सेवन केला तर उपयोगी ठरत असते. महिलांमध्ये हिमोग्लोबिनची म्हणजेच रक्ताची कमतरता असेल तर ती दूर करण्यासाठी सुद्धा हे पालाश म्हणजेच पळस उपयोगी ठरत असते. तर हे सुंदर दिसणारे पळसाचं झाड, हे फुलं खूप औषधी गुणधर्म युक्त आहेत. तर आपण याचं विविध प्रकारे मी सांगितल्याप्रमाणे वापर करा आणि आपल्या आरोग्यासाठी याचा फायदा घ्या. या फुलांचा औषधी गुणधर्माचा व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे.